नमस्कार मित्रांनो, बनावटी औषधी देऊन महाराष्ट्र संपवण्याचा मास्टर प्लॅन काय आहे? गेल्या एका वर्षापासून परभणी, नांदेड, रत्नागिरी, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, सिंधुदुर्ग, अमरावती, ठाणे या सगळ्या जिल्ह्यांमध्ये बनावटी औषधे वाटल्या जात आहेत आणि ते कशा प्रकारे वाटल्या जात आहेत, तिची कहाणी काय आहे, मेन सूत्रधार कोण आहेत आणि याच्या पाठीमागचा मास्टर प्लॅन काय आहे हे आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रामध्ये बोगस औषधांचा चक्क अकरा जिल्ह्यांमध्ये पुरवठा, काय आहे बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांमध्ये बनावटी औषधे पुरवठा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जानेवारीपासून सरकारी संस्थांमध्ये ही औषधे पुरवण्यात आली आहेत. या प्रकरणी सुरत आणि ठाणे इथे चार जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. उत्तराखंड, केरळ आणि आंध्र प्रदेशात बनावट कंपन्यांच्या नावाने हा पुरवठा झाल्याची माहिती समोर आली आहे. बनावट कंपन्यांद्वारे महाराष्ट्रातील तब्बल अकरा जिल्ह्यांवरती गोळ्या औषधांचा पुरवठा झाल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. गंभीर म्हणजे जानेवारीपासून सरकारी संस्थांमध्ये या गोळ्या औषधांचा पुरवठा झाला. गेल्या सरकारमधल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंतच्या धाराशिव जिल्ह्यातही बनावट औषधे पुरवण्यात आली. सुदैवाने औषधी विभागाने तो साठा प्रतिबंधित केल्याने त्याचे वित्तीकरण झाले नाही, पण इतर जिल्ह्यांमध्ये बनावट औषधांचा वाटप झाल्याचे समोर आले आहेत. बीडमधल्या अंबाजोगाई सरकारी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात हा साठा होता. या प्रकरणी सुरत आणि ठाणे या दोन्ही ठिकाणी चार जणांवर गुन्हा दाखल झाला. स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात हे सर्वसामान्य लोकांसाठी मोठा आधार मानला जातो, पण इथे एका अँटीबायोटिक गोळीमध्ये एजिथ्रोमायसिन हा घटक नसल्यामुळे समोर आला आहे. माहितीनुसार ज्या बनावट कंपन्यांच्या नावाने महाराष्ट्रात औषधी पुरवठा झाला त्यात Mistral Solution Uttarakhand, Refund Pharma Kerala, Communication Andhra Pradesh, Melvan Bioscience Kerala आणि एस एम लॅब उत्तराखंड या कंपन्यांचा समावेश होता. तक्रारीनंतर महाराष्ट्राच्या औषधी विभागाने संबंधित राज्याच्या वैद्यकीय यंत्रणांशी संपर्क केला. त्यात मिळालेल्या उत्तरात संबंधित पत्त्यावर अशा कोणत्याही कंपन्याचं नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे या कंपन्यांच्या नावाने महाराष्ट्रात नेमकी कोण औषधे देतं, यामागचं मास्टर माइंड कोण आहेत हा प्रश्न अनुवृत्त आहे. माहितीनुसार धाराशिवला मिस्ट्रल कंपनीचा औषधी साठा मिळाला होता. तो परभणी, रायगड, रत्नागिरी, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, सिंधुदुर्ग, अमरावती, ठाणे आणि हिंगोली या जिल्ह्याकडून पाठवला गेल्याची माहिती आहे. यातली रंजन गोष्ट म्हणजे जेव्हा बीडमधला प्रकरणानंतर चौकशीला सुरुवात झाली तेव्हा बोगस औषधांचं हे रॉकेट अजून खोलवर पोहोचलं. बीडमधल्या बोगस औषधांचा साठा हा भिवंडीतला ॲक्वाटिक्स बायोटेक कंपनीकडून आला होता. यात मिहीर त्रिवेदी आणि धृती त्रिवेदी या दोघांविरोधात गुन्हा नोंदवला गेला. त्यानंतर कुठून कुणाकडे औषधांचा पुरवठा झाला याची साखळी ही बीड, भिवंडी, मीरा रोड, सुरत ते थेट उत्तराखंडपर्यंत जाऊन पोहोचली. शेवटी जेव्हा उत्तराखंड सरकारच्या यंत्रणेला विचारणा झाली तेव्हा या राज्यात औषधी पुरवठा करणाऱ्या कंपनी अस्तित्वात नसल्याचं उघडकीस झालं. त्यामुळे या पाच कंपन्यांची नावे महाराष्ट्रात बोगस औषधांचा पुरवठा नेमकी कोण करत होतो? इतक्या महिन्यापासून सामान्य लोकांच्या आरोग्याशी सुरू असलेला हा खेळ नेमकी कसा आहे, कुणा कुणाचा आहे, कसा सुरू झाला आहे हे अजून बघणं बाकी आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या सर्व प्रश्नांचं उकल होणं गरजेचं आहे का? जर गरजेचं असेल तर आमच्या चॅनलवरती आमच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.